Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
पण तुम्ही वारंवार लोकसभेला तुम्ही जिंकल्यानंतर कधी हा मुद्दा उपस्थित केला नाही, पण तुमच्या पक्षाने केला. मारकडवाडीमध्ये तर तुम्ही मॉक पोलिंग घेण्याचा प्रयत्न केला, सरकारने तुम्हाला परमिशन दिली नाही प्रशासनानं. तुम्हाला संशय आहे की इलेक्शन्स ह्या विधानसभेच्या ज्या झाल्यात त्या इलेक्शन्समध्ये काहीतरी गडबड झाली आहे किंवा काहीतरी फेअरली झाली नाही आहे, निष्पक्षपातीपणे झाली नाही, असं तुम्हाला संशय आहे तुमच्या पक्षाला? तुम्हाला अनुभवायला मिळालं असं?
तुम्हाला एक सांगतो, आजपर्यंत काही थोड्याफार प्रमाणात लोक EVM बाबत शंका व्यक्त करीत होते, एक 4-2% लोक. पण या राज्यामध्ये आम्ही ही निवडणूक पाहिली, ज्यावेळेस 2014ला नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलं त्यावेळची लाट आणि आत्ताची आम्ही 2024ची विधानसभेची निवडणूक पाहिली. आमचा एखादा छोटा कार्यकर्ता, छोट्या छोटा एखादा कार्यकर्ता एखाद्या सभेला गेल्यानंतर इतकी गर्दी असायची आणि लोक अंगावर यायचे, म्हणजे इतका अतिशय चांगला रिस्पॉन्स. आणि 4 महिन्याआधी लोकसभेची निवडणूक झाली, 4 महिन्यात असा काही बदल होत नाही. एखादी योजना आणली याचा अर्थ एखादी योजना आणल्यानंतर इतका असा बदल होत नाही. पण हा बदल कशामुळे झाला? म्हणजे शेतात खुरापणारी महिला जरी एखाद्या त्या महिलेला विचारलं हे काय कशामुळे झालं, तर ती सांगते काहीतरी मसनीत घोटाळा झाला. म्हणजे खेड्यापाड्यातला शेतात काम करणारा माणूस सुद्धा म्हणतो त्यामध्ये राज्यात काही अशी शीट आहेत, त्यामध्ये आमच्यासमोर बाळासाहेब थोरात साहेब आहे, म्हणजे ते समोर आहे म्हणून नाही, राज्यात सगळ्यात चांगला सहकार चालवणारी व्यक्तिमत्व थोरात साहेब. प्रत्येक सहकाराच्या माध्यमातून तुम्ही म्हणता निवडणुकीला पैसा लागतो, पण कमीत कमी यांच्या सहकाराच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबाला कमीत कमी वर्षाला 50,000 रुपये कमीत कमी डिव्हिडंड मिळतो. त्या मतदारसंघात असं होऊ शकतं का? होऊच शकत नाही. ही काळ्या दगडावरली पांढरी रेषा, कुणी काय सांगत असेल, कुणी ही निवडणूक लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली जरी खपवण्याचा प्रयत्न केला असेल, पण जनतेला ती मान्य नाही. आमच्या कराडला बाळासाहेब पाटील अतिशय चांगलं काम केलं, कोणाला न दुखवणारा माणूस, सहकार मंत्री झाल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला मदत केली, त्यांचा कारखाना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने कारखाना चालू आहे. बाळासाहेब पाटलांचं काय झालं, आमचे पृथ्वीराज बाबांचं काय झालं, अनेक असं आमच्या धुळ्याला कुणाल पाटील म्हणून एक उमेदवार पराभूत झाले, त्यांची सुद्धा निवडणूक पहा, शिंदे साहेबांची निवडणूक पहा. या सगळ्या माझ्या मतदारसंघातली माझ्या निवडणुकीत कमीत कमी 25 ते 30 ठिकाणी विरोधकांची बूथ सुद्धा नव्हती. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय हे सगळ्या जनतेला माहिती आहे ना.
जनतेला माहिती आहे, पण ते म्हणतात ना, ज्याच्या हाती ससा तोच पारधी, तशी गंमत झालेली आहे. पण तुम्हाला सांगतो, या देशाने ना, या जगाने अनेक हिटलर पाहिले, पण ते हिटलरांचा कालखंड हा कमी असतो. त्यामुळं आम्ही सुद्धा आता कालच आमच्या या संकटाच्या परिस्थितीमध्ये एक ढाल म्हणून प्रदेशाध्यक्षपद आमच्या शिंदे साहेबांनी घेतलं. आज पक्षाला ऊर्जा, एनर्जी असणारा माणूस पाहिजे म्हणून त्यांनी आता या आव्हान स्वीकारलं. पण आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक ना एक दिवस आम्ही यश संपादन करणार. जास्त काल काल.
तुम्हाला काय